नमस्कार मित्रांनो, तर हा व्हिडिओ आहे एक दोन वर्ष पाठीमागचा व्हिडिओ आहे की ज्यावेळेस मी गावी आलो होतो त्यावेळेस मी सहज आपलं फिरायसाठी आलो होतो शेतात. शेतातून फिरून आल्यानंतर भात भरडण्यासाठी आमच्या शेजारचे गाव आहे पांडेवाडी म्हणून, तिकडे गेलो होतो. तर मित्रांनो, पहा हा व्हिडिओ आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि फॉलो करायला विसरू नका. तर मित्रांनो, पहा की मी आता पांडेवाडीमध्ये आलेलो आहे. गिरण आहे तिथे भात भरडण्याची मशीन वगैरे तुम्ही पाहू शकता कशी काय आहे, कशा पद्धतीने भात भरडतात त्यावेळेस. आता सुद्धा आहे, पण आता काही ठिकाणी जे गावी गावी असतात ना ते जास्त प्रमाणात नाही. आता सगळे एकदमच ट्रक भरून भात भरडण्यासाठी मोठ्या गिरणीकडे म्हणजे तिकडे नेलेले असतात भात भरडण्यासाठी. कारण पहिल्यासारखं आता राहिलं नाही की चला एक पोतं नेलं आहे भरडून आणले. पण आमची बी जास्त शेती नसल्यामुळे आम्ही आपलं एक दोन पोते असतात ते न्यायचे गाडीवरती टाकून आणि भरडून आणायचे. तर हा व्हिडिओ आहे, पाठीमागचा, मला शेअर करावा फेसबुकवरती. तर पहा.